नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत श्री स्वामी समर्थ संस्था पंतनगर घाटकोपर पूर्व येथे. संस्थेच्या वतीने आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत भक्तिभावाने आणि श्रद्धेने तुळशी विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या धार्मिक आणि मंगल सोहळ्यास घाटकोपर पूर्व पंतनगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ लता सुतार मॅडम उपस्थित राहून आपला आशीर्वाद दिलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजन श्री स्वामी समर्थ संस्था तर्फे करण्यात आले असून संस्थेचे अध्यक्ष श्री संजय बाबू दरेकर, सचिव श्री किरण प्रभू, खजिनदार श्री चंद्रकांत गुजर, उपाध्यक्ष श्री रश्मीन समेत, उपसचिव श्री रमेश पांडे, उपखजिनदार श्री विनोद बांदोडकर आणि कार्याध्यक्ष ॲडव्होकेट श्री राजेश भामुनकर यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली हा सुंदर तुळशी विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. श्री स्वामी समर्थांच्या जयघोषात, भक्तांच्या उपस्थितीत आणि मंगल वाजत गाजत वातावरणात तुळशी विवाह अत्यंत उत्साहात पार पडला. मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News, घाटकोपर.
ठिकाणी बँजो येणार आहे, ते आल्यानंतरच तुझ्या लग्नाचा मुहूर्त आहे.
अत्यंत भक्तिभावाने आणि श्रद्धेने तुळशी विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या धार्मिक आणि मंगल सोहळ्यास घाटकोपर पूर्व पंतनगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सौ लता सुतार मॅडम उपस्थित राहून आपला आशीर्वाद दिलेला आहे.
फटाक्यांची आतिषबाजी झाली पाहिजे. नवरदेवाच्या मित्रांनी लक्ष द्यायचं.
नायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं कुर्यात् सदा मङ्गलं शुभलग्न सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती मा सुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
या कुंदे तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना
सोडू नका ते, राहू दे, हातात पकडून.
या ब्रह्माच्युतशङ्करास्प्रभृतिभिः दैवैः सदा वन्दिता या श्रीनाथ सरस्वती भगवती करुणा सदा मंगलं शुभलग्न रामो राज्यमणि सदा.
घटी समीपनवरा घेवोनिया वाघरा गृहतके मधु पर्क पूजन करा अंतर पाठ ते धरा दृष्टा दृष्ट वद्यवरान करिते दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे लक्ष्मीपते मंगलम कुर्यात् सदा मंगलम. शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान. अंतरपाठ करा.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये पंतनगरमध्ये स्वामी समर्थ मठामध्ये. आपण पाहू शकता की या ठिकाणी लग्न सोहळा झालेला आहे. आज आपल्यासोबत योगिता चव्हाण आहेत.
नमस्कार, मी योगिता चव्हाण, घाटकोपर पूर्व.
आणि Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी आहे आणि आज आपण आलेलो आहोत घाटकोपर पूर्वेतील स्वामी समर्थ मठामध्ये आणि आपल्या बरोबर आहेत सेवेकरी महिला ज्या स्वामी समर्थाच्या मठामध्ये रोज कार्यरत आहेत आणि आपल्या बरोबर आहेत आपल्या घाटकोपरच्या डॅशिंग लेडी वीना लाड. तर त्यांना आपण विचारूयात, आज तुलसी विवाह इतक्या छान प्रकारे प्रसन्न झालाय तर त्याबद्दल थोडंसं त्यांना काय बोलावं वाटतं, जनतेला काय एक अ, संदेश द्यावा असं वाटतं?
गेली नमस्कार, मी गेली अकरा बारा ते चौदा वर्ष झाली आम्ही आमच्या मठामध्ये आपली हिंदू संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते हळूहळू करता करता आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढते, लोकांच्या मनामध्ये हिंदू जनजागृती होते, त्यांची स्वतःची म्हणजे संस्कृती समजते आणि त्यांच्याबरोबर येणारी लहान मुलं आहेत त्यांनीही ही आपली तुळशी विवाहाची संस्कृती पुढे न्यावी, त्यांनी आपला वसा चालवावा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सगळ्या सेवेकरी आनंदाने आणि सेवा करत असतात, कोणालाही काही माहीत नसते पूर्वकल्पना, तरी पण एकदम म्हणजे त्वरित अशी झटपट तयारी केलेली अशी खूप छान अशी आज आमची तुळशीची हे आमचे ज्येष्ठ सेवेकरी, आमचे कार्यकारिणी मंडळ अध्यक्ष, मंडळ सदस्य आणि मंडळ विश्वस्त लोक आम्हाला खूप सहकार्य करतात. आम्हा महिलांना प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन करतात. आम्हाला ते नेहमीच आशीर्वाद देत असतात की तुम्ही तुमच्या महिलांचा कार्यक्रम आहे तर तुम्ही तो आनंदाने साजरा करा. मी त्यांना या स्वामीचरणी असंच इच्छा व्यक्त करेन की त्यांचं आरोग्य निरोगी आणि सदृढ राहावं आणि आमचे विश्वस्त खूप काही मस्त म्हणजे एकदम सदृढ राहावं, एवढीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते.
हम्म. छान छान.
धन्यवाद. जय जय महाराज, जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आज आपल्या बरोबर आहेत ॲडव्होकेट राज राजेश मामुनकर सर आहेत आणि तेही स्वा- स्वामींचे कार्यकर्ते आहेत, स्वामींचे भक्त आहेत आणि त्यांना आपण विचारूया की आज तुलसी विवाह इतक्या छान प्रकारे प्रसन्न झालाय तर ते जनतेला एक काय संदेश देऊ शकतात त्यानिमित्ताने?
राजेश मामू. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गेली तेरा वर्ष या ठिकाणी स्वामी समर्थ मठामध्ये सालाबादप्रमाणे आम्ही तुळशी विवाह साम- समारंभ साजरा करतो. हिंदू संस्कृती जपण्याचे कार्य आमच्या मठातर्फे होत असते. अक्कलकोटमध्ये जेवढे कार्यक्रम होतात तेवढे कार्यक्रम आमच्या स्वामी मठामध्ये होत असतात. आता तुळशी विवाह म्हणजेच काय, दरवर्षी हिंदू संस्कृतीप्रमाणे लग्न सुरुवात करण्याचा जो कार्यक्रम असतो तो तुळशी विवाह.
बरोबर,
आजपासून लग्न हिंदू संस्कृतीचे लग्न सुरू कर सुरुवात होते.
लग्नांना सुरुवात होते. बरोबर,
आमच्या मठामध्ये आत्ता थोड्या वेळापूर्वी इथे लग्न समारंभ झाला. शेकडो इथे नातेवाईक लग्नाचे सर्व उपस्थित माहोल झाला होता.
म्हणजे एकदम लग्न माहोल झालेला. हा झाला होता.
आपल्या पोलीस स्टेशनचे सिनियर पण या ठिकाणी उपस्थित होते. आपण पाहिल्यात की फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी केली. लग्न सम हा इथे ढोल बाजा होता, बँजो होता.
बरोबर, ढोल होते.
तसेच आम्ही लग्न झाल्यानंतर आईस्क्रीमचीही वाटप केलं.
अरे वा, छान छान,
असा एकत्र कार्यक्रम आम्ही दरवर्षी स्वामी समर्थ मठामध्ये आमच्या कार्यकारिणीच्या वतीने, स्वामी भक्तांच्या वतीने, आमचे पदाधिकारी, आमचे व्यवस्थापन कमिटी यांच्या वतीने जोरदार साजरा केला जातो.
वा. आपल्या बरोबर त्याचप्रमाणे आहे चंद्रकांत गुजर साहेब, जे आपल्या मंडळाचे म्हणजे स्वामी समर्थ प्रतिष्ठानाचे खजिनदार आहेत, तर ते आपण जनतेला काय संवाद म्हणजे संदेश देऊ शकतो, तर त्यांना आपण विचारूया.
हा, नमस्कार.
म्हणजे सुरुवातीपासूनच मी या संस्थेचा खजिनदार पद म्हणून स्वीकारलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने लोकांचा पण आम्हाला चांगला सहवास आहे आणि बाकी सगळं व्यवस्थित आम्ही सगळं कार्यक्रम करत असतो.
हं. सव हां.
बाकी सगळं स व्यवस्थित कार्यक्रम करीत असतो आणि लोकांचा जसा सहभाग मिळतो त्याप्रमाणे आमचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होत असतो.
आज तुळशी विवाह आहे.
हां.
या तुळशी विवाहाला आज एक खास कार्यक्रम आहे. आमचे म- संस्थेचे उपाध्यक्ष श्री रश्मीन समेळ यांचा वाढदिवस आहे.
अरे वाह! छान.
आमच्या मठामध्ये आम्ही आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा प्रत्येकांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतो. आज तसाच आमच्या आमचे खास मित्र यांचे आम्ही केले जातात.
अच्छा, सगळ्यांचे वाढदिवस साजरे केले जातात.
आज यांचाही वाढदिवस या ठिकाणी झाला आहे.
वाह! वाह! छान. आणि तुळशीचं लग्न पण त्या दिवशी.
सर्व मठात हा दोन्ही दोन्ही आम्ही मठातर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
वाह!
त्यांना शतायुष्य लाभे, स्वामींची कायम त्यांच्यावरती.
आमच्याकडनं पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.
Yes sir. मला एक सांगायचं होतं की आपण हा जो आम्ही जो हा अ, लग्नाचा सोहळा साजरा केला म्हणजे तुळशी विवाह, हा ऍक्च्युली इथे फार दुर्मिळ आहे आपल्या घाटकोपर पंतनगर, गुजराती वस्ती आहे.
हां, हां. हो, हो. फार कमी पाहायला मिळतो. हां.
पण आपल्या गिरगाव, मी तसं आम्ही गिरगावचे, आम्ही गिरगावला लहानपणीपासून जायचो तिकडे आणि जे अ, तुळशी विवाह व्हायचा तो तिकडे बघण्यासारखा सोहळा असायचा.
हां. हां.
तिकडे सर्व चाळ सिस्टम होती, असे यांचे फ्लॅट सिस्टम नव्हती.
अच्छा. हां, हां. फ्लॅट सिस्टम नव्हती.
सगळे एकत्र येऊन आम्ही जी मजा करत होतो, ऊसाचे हे असे फेकाफेक करायचे सगळीकडे आणि जो व्हायचा तो सोहळा तो अत्यंत एकदम चांगला होता.
हां. अरे वाह!
आणि आता आम्ही ह्या लोकांना इकडेच्या लोकांना दाखवायचा की आपण मराठी माणूस इकडे आहे आणि सगळेच आहे, गुजराती पण आहेत, सगळेच आहेत, पण आपलं सो आपलं आपलं संस्कृती काय काय ही सर्वांनी इकडे दाखवायची आहे.
संस्कृती जपत. हं, हं. संस्कृती जपणे. हां, बरोबर. हं.
आणि इथे आता व- दिवाळी पहाट झाली, दिवाळी पहाट ही घाटकोपरला कुठे झाली नव्हती, ती प्रथमच आपल्या इकडे झाली आणि एवढी व्यवस्थित झाली.
अच्छा. हो, हो.
मी स्वामींना साकडं घेतला, साडेसहा वाजले तरी इथं पब्लिक एकही नव्हता. तरी मी बाबा स्वामींना बोललो, बाबा येऊन दे इकडे.
हां, हां, हां.
आणि अ, आमच्या लोकांनी इडली वडाचा सगळ्यांचा हजार एक इडल्या सगळं हे केलं होतं, प्रबंध केलं, चहा बी सगळं.
अरे वाह! हं, हं.
तर स्वामींना येऊन दे. आणि जे सात वाजले, पावणे सात वाजले पब्लिक नाही. आणि जे काय नंतर आले ते कोपऱ्याच्या गेटपर्यंत फुल एकदम पब्लिक एकदम. आणि एवढा सुंदर झाला सोहळा आणि फार सुंदर, म्हणजे घाटकोपरमध्ये असं कुठेच झाला नव्हता, हा प्रथमच झाला आहे. स्वामींच्या कृपेने आम्ही दरवर्षी असाच सोहळा अ, स- संपन्न करू आणि स्वामींना आमची प्रार्थना आहे.
करत राहणार आहे सं हं.
आणि सर्व गुण्या गोविंदाने नांदून दे हीच आमची ईश्वरी चरणी प्रार्थना.
काय ठेवलं ना शुक्रवारी
पण मी तर ऐकलंय स्वामी समर्थांचं हे वैशिष्ट्य आहे. ह्या मठात जे कोणी येतं ते खाली हात जात नाही.
जरा एक हे आहे म्हणजे पत्रकार आहेत,
म्हणजे खरंच स्वामी पावतात का तुम्हाला?
पाव
जरा हे घेत आहेत आपली
तुम्हाला काही त्याचा काय अ, रिस्पॉन्स आलाय का म्हणजे असं?
येस, मला आता रिस्पॉन्स, मी आता इथे मी बॉर्न तिकडे झालो, घाटकोपरला झालो.
हां, हां.
मी नाईन्टी टू पासून अ, स्वामींच्या मठामध्ये जातो
पत्रकार आहेत ना, ते जरा आपले हे घेत आहेत म्हणजे
अच्छा.
आणि अ, आम्ही गिरनारवारी गेली, सगळं आम्ही ते नाही, पण स्वामींचं जे आहे ना, मी तर प्रत्येक
विचार हे करतात आहे.
म्हणजे जागृत देवस्थान असं आपण मानूया.
गोष्टीला हा आता मा- मी एक तुम्हाला एक सर माझे अ, मी आहे, मी एक्साइटली सांगतो, मी एक्साइटली आहे, आता महाडला आहे मी, महाड आणि पोलादपूर आमच्याकडे आहे, पण एवढं तिकडे कॉम्प्लिकेटेड आहे, तिकडे सगळं फार प्रॉब्लेम असतो तिकडे.
तुमचा अनुभव सांगा. हां. चालेल. हां. हां, हां, हां. अच्छा.
पण मी प्रत्येक सकाळी उठलं की पहिलं असं हे झालं, तसं आलं, हे झालं, सगळं चालू असतं, नाव घेत नाही मी, पण मी प्रत्येक गोष्टीला स्वामींना हाक मारतो, स्वामी
हां, हां. हं, हं. आणतो. हां.
येतात ते मदतीला धावून.
काहीतरी करा. आणि शंभर टक्के म्हणजे
अच्छा, म्हणजे तुम्हाला कधीच विघ्न असे आले नाहीये तुमच्या कार्यक्रम.
मला असे कधीच आले नाही. आणि स्वामींच्या मुळेच मी जे आहे की स्वामींच्या मुळेच आहे, बाकी काही नाही.
वा वा, छान. वा वा, छान.
जे आहे ते
म्हणजे तेच आपल्याला ही इतकी जी गर्दी पाहायला मिळते, दर गुरुवारी जी स्वामींची आरती असते तेव्हा पण खूप म्हणजे घाटकोपर मधले तर मी तर म्हणेन लांबून लांबून पण लोक खास त्या आरतीसाठी येतात.
येस येस हा हा येस येस आणि बस बस आज आज आम्ही एवढ येस येस बरं.
म्हणजे त्याशिवाय म्हणजे स्वामी हे जागृत देवस्थान आहे.
आणि आज आम्ही एवढा सोहळा संपन्न केला. आमचे देणारे कोण आहे? आपले आपलेच भक्तजन देणारे.
हो हो.
आज एवढा मोठा सोहळा जे जगा आम्ही दिवाळी पाठ केली, मागची अजित कडकडे आले ते नाही नाही आज फर्स्ट टाइम केली, पण पण त्याच्या अगोदर आम्ही अजित कडकडे आणि श्रीधर फडके श्रीधर फडके दोनदा आले, तीनदा आले ते.
हा हा. हे फर्स्ट टाइम केलं का दिवाळी पहाट की दरवर्षी? अच्छा, फर्स्ट टाइम इतका रिस्पॉन्स आला. हा हा हा
असे आम्ही काही आता ह्याला एक अॅनिव्हर्सरीला करतो आणि आमचा भंडारा पण फार मोठ्या प्रमाणात असतो.
हा हा.
आणि वैशिष्ट्य म्हणजे आम्ही नुसता भंडारा नाही, आम्ही घरचं लग्नाचं जेवण टाईप हे करतो आम्ही. आता अशी आता इथं आईस्क्रीम जशी आईस्क्रीम दिली जशी आईस्क्रीम दिली तशी आम्ही कांदा भजी, दही वडा, आमरस, ते पण आमरस कुठला पपयाचा नाही, तो प्रॉपर आमरस फ्रेश म्हणून आणतो.
अरे वा, बघितलं ना आता तुळशी विवाहच इतका छान पार पडला. हो हो. अच्छा. हा हा, प्रॉपर आंब्याचा.
आणि आमची इच्छा असते आणि साडेसहा सात हजार कमीत कमी लोक इथे जेवून गेले आणि एकदम चांगला रिस्पॉन्स मिळाला.
वा वा, छान. हम्म. येतात. अच्छा, प्रसादाचा.
आणि आम्ही कोणा सांगत नाही तुम्ही आम्हाला काय डोनेशन करा, काय नाही, स्वतः येतात भक्तजन येऊन जातात. आणि हीच स्वामींची मोठी लीला आहे, बस, बाकी काय नाही. आणि आम्हाला कोणाच्या समोर हात पसरायला लागत नाहीये, हे
आणि भक्त
बरोबर, म्हणजे स्वामी कधीच तुम्हाला
मोठं हे आहे.
भक्त फक्त इथले नाही आहे.
काहीच कमी पडून देत नाही.
हा आणि
जो पण स्वामींच्या मंदिरात येतो, मठात येतो, तो पूर्ण म्हणजे एक बोलतो ना सॅटिस्फाईड असतो.
येस येस यासाठी आणि झाले जास्त नाही, बारा तेरा वर्ष आले, पण आज आमची प्रसिद्धी एवढी झाली आहे की कुठून कुठून त्याची मीरा रोडाने बाई आली, आम्हाला ते सारवायचं आहे शेणाने, म्हणजे ते मला आम्हाला सारवायचं आहे.
हा हा, बरोबर. खूप खूप छान. अरे वा, छान छान.
आता आम्हाला काय माहिती आहे, म्हणजे असं हे आहे स्वतःहून.
हा हा हा, म्हणजे स्वतःहून लोक सेवा करण्यासाठी येतात.
आणि हे सगळं सारवतात शेण,
हा हा, छान छान. आणि इथे एकदम म्हणजे गाव गावी आल्याचं फिलिंग आहे.
गावी टाईप. येस, गावी टाईप तेच.
खूप छान छान छान. आपल्या बरोबर आहेत या मंडळाचे सेक्रेटरी किरण प्रभू, तर त्यांनाही आपण विचारूयात आज तुळशी विवाह इतका छान प्रकारे प्रसंग झालाय, तर त्या निमित्ताने जनतेला ते काय संदेश देऊ शकतात?
हॅलो, दोन हजार तेरा साली मठाची स्थापना झाली. तीन मे दोन हजार प्राणप्रतिष्ठा झाली आणि प्राणप्रतिष्ठा मी केली, मी स्वतः हजर होतो आणि तेव्हापासून सुद्धा मठ सुरळीत चाललेला आहे.
हम्म.
काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळे प कार्यक्रम आम्ही व्यवस्थित पार पाडतो.
आणि आज आपल्या बरोबर आहे वेदांत हडपी. त्याला आज म्हणजे तुलसी विवाह करण्याचा योग मिळाला आहे आणि त्याला विचारूयात की त- हा त्याचा एक अ, म्हणजे एक रिस्पॉन्स कसा होता.
मला एकदम चांगलं वाटलं. मी पहिल्यांदा मठात आलो आहे आणि तुळशीचं लग्न अटेंड केलं आहे.
ओके.
मा असं पुढे पुढच्या वेळेला पण माझ्या हातूनच हो आणि स्वामींची इच्छा आहे, स्वामी असं सगळं घडवून आणतो, हा माझा अनुभव आहे.
अरे वा, छान छान.
ह्याच्या अगोदर आम्ही ताज सिस्टीममध्ये राहायचो. हे आमचे शेजारी आहेत. तिथे जवळजवळ चार ते पाच वेळा हा तिकडे नवर नवरदेव म्हणून राहिले आहेत.
नवरदेवाच्या.
त्यामुळे भरपूर अनुभव आहे आणि आम्हाला हीच मजा इथे मठामध्ये करायला मिळाली.
हा.
ते स्वामी समर्थांचे अपूर्व आभार.
अरे वा, छान छान, धन्यवाद. तुला खरंच छान वाटलं ना?
हो, मला.
अरे.